Delhi Mumbai Expresswayवरनं आपण प्रवास करत आहोत आणि जसे की आपण samruddhi mahamarg पाहिला, त्यानंतर भातसा नदीवर ब्रिज पाहिला, त्यानंतर आता आपण ज्या ठिकाणी उभे आहे ते कालू नदी आहे आणि हा भातसा नदीवरील पूल, वाह क्या बात आहे, पूल पुन्हा तयार झालेला आहे. म्हणजे एकंदरीत इथून 5 किलोमीटर अंतरावर रायते इंटरचेंज असेल आणि त्या ठिकाणी रेस्ट अँड सर्व्हिस एरिया बनत आहे. अरे बापरे, आपण titwala इथे पोहोचलेलो आहोत. खूप मेहनत लागते. तुम्ही पाहिलं मी कुठून प्रवास सुरू केला आणि कुठे आलेलो आहे. पाहू शकता आता काय मिनिटापूर्वी आपण जे समोर samruddhi mahamarg दिसत आहे त्या samruddhi महामार्गाच्या टोकाला होतो, या बाजूला ज्या ठिकाणी कामे सुरू आहे तिथून आपण पुन्हा फिरून आलेलो आहोत आणि जो मुंबईसाठी वळून जातो त्या ठिकाणून ऑपोजिट साईडला इथे आलेलो. आणि ही जी आहे ही पिसे पाईपलाईन आहे. पिसे पाईपलाईनवर तुम्ही पाहू शकता पिलर्स बांधले गेलेले आणि वरती याच्या डेक लावला जाईल तेव्हा हा रस्ता पूर्ण होईल. आणि हा रस्ता जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस जेव्हा मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं पिसे कल्याण जो रस्ता दाखवला होता त्या ठिकाणाहून दाखवलं होतं की पुढे जो रस्ता येतो आहे मुंबई नाशिक महामार्गावरनं बदलापूर कर्जतला जाणारा तो रस्ता समोर न येतो. समोर तुम्हाला दिसत असेल, मी थोडा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. samruddhi mahamarg दिसत असेल हे पहा. तिथनं सरळ आल्यास आपण इथे येऊ या ठिकाणी पिसे डॅम रोड आणि इथून मग आपला हा सरळ रस्ता जो इकडे पुढे बदलापूर कर्जतच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. आता आपण इथून पुढे कर्जत बदलापूरच्या दिशेने जाऊयात आणि पाहूयात पुढे काय कसे काम झालेले आहे ते. चला तर आता पुढचा प्रवास करूयात आपण बदलापूरच्या दिशेने. इथे एकंदरीत 3 नदी आहेत, भातसा नदी, कालू नदी आणि बारवी नदी. या 3 नद्यांवर पूल जेव्हा रेडी होतील त्यावेळेला हा रस्ता पूर्णपणे तयार झालेला असेल. आणि आता जेव्हा तुम्ही पाहू शकता इथून वाहने येत आहेत. हो हो, सगळे वाहने इथून गावात गेलेत, आपण वेगळ्या दिशेने आलेलो आहोत. असो, इथून आलो का? हो, मागे जेव्हा मी आलो होतो तेव्हा इथे कामे सुरू होते. आता देखील या ठिकाणी पाहू शकता ब्रिज रेडी आहे, परंतु ब्रिजवर न येण्या जाण्यासाठी मनाई आहे बहुतेक.
बदलापूर कर्जतला जाणारा Delhi Mumbai Expressway रस्ता शोधत असताना आपण भातसा नदीवर आलेलो आहोत आणि भातसा नदीवरील हा ब्रिज तुम्ही पाहू शकता तयार झालेला आहे. आणि आपण साधारण 6 महिन्यापूर्वी का आलो होतो त्यावेळेस इथे आपण या भातसा जी नदी आहे या नदीच्या खालून गेलो होतो तेव्हा ब्रिजचे काम सुरू होते. आणि आताच्या घडीला तुम्ही पाहू शकता ब्रिज पूर्णपणे तयार झालेला आहे, प्रगतीपथावर काम असं लिहिलेलं आहे. आणि तसेच तुम्ही पाहू शकता इथे रिक्षा देखील येत जात आहेत. आणि हा भातसा नदीवरील पूल, वाह क्या बात आहे, पूल पुन्हा तयार झालेला आहे. अजून एकंदरीत 2 नदींवरील पूल बाकी आहे. हा भातसा नदीवरील पूल, त्यानंतर पुन्हा एक चालू नदीवरील पूल आणि एक बारवी नदीवरील पूल, असे एकंदरीत 3 पूल आहेत. ते 3 पूल पार केल्यानंतर आपल्याला सरळ बदलापूरला जाता येते. रेस्ट अँड सर्व्हिस एरिया 5 किलोमीटर अंतरावर, म्हणजे एकंदरीत इथून 5 किलोमीटर अंतरावर रायते इंटरचेंज असेल आणि त्या ठिकाणी रेस्ट अँड सर्व्हिस एरिया बनत आहे. त्या अनुषंगाने कदाचित इथे लावला असेल board rest and service area. तुम्ही पाहू शकता 5 किलोमीटर अंतर जिथे हॉस्पिटल, टेलिफोन, पेट्रोल पंप या सर्व गोष्टी उपलब्ध असतील. इथे सायनिंग बोर्ड देखील लावले गेलेले आहेत, पाहू शकता. Toll free number, emergency toll free number देखील इथे लावलेला आहे. हे बघा, dial toll free number 24x7. आपली मराठी, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल, सतत नवीन नवीन अपडेट्स प्रत्येक रस्त्याचे, प्रत्येक ठिकाणाचे. आज आपण Delhi Mumbai Expressway पाहायला निघालेलो आहोत आणि सध्या आपण titwala या ठिकाणी पोहोचत आहोत. आत्ताच बारवी नदीवरील पुलाचे काम तुम्ही पाहिलं पूर्ण झालेले आहे आणि आपला जो प्रवास आहे तो बदलापूरच्या दिशेने सुरू आहे. इथून एक उतरण आहे, पुढे रस्ता कदाचित बंद आहे बहुतेक असा माझा अंदाज आहे. बाजूने लोक जात असतील, आपण जाऊयात आणि पाहूयात, बंद असेल तर ठीक आहे. एक बाईक येत आहे त्या ठिकाणाहून.
आणि आपण titwala इथे पोहोचलेलो आहोत असा माझा अंदाज आहे. titwala झालाय बहुतेक. आणि ते देखील या नदीवरचे काम सुरू आहे. अरे बापरे, आता कुठे जायचं? ओके, इथे देखील हे बघा कालू नदी. आपण titwala इथे पोहोचलेलो आहोत. Delhi Mumbai Expresswayवरनं आपण प्रवास करत आहोत आणि जसे की आपण samruddhi mahamarg पाहिला, त्यानंतर बादशाह नदीवर ब्रिज पाहिला, त्यानंतर आता आपण ज्या ठिकाणी उभे आहे ते कालू नदी आहे. तुम्ही पाहू शकता इथे देखील कामे सुरू आहेत. बापरे, खूप भयंकर असा कालवरचा रस्ता आहे. तिथे काही लोक मासे वगैरे पकडतात. आणि हा जो ब्रिज आहे कालू नदीवर ब्रिज आहे आणि बहुतेक आपण titwala इथे पोहोचलेलो असा माझा अंदाज आहे. इथून एक डंपर इथे अजून कामे सुरू आहेत आणि हा कदाचित टिटवालाचा एरिया असावा सर्व माझ्या अंदाजे. तुम्ही पाहू शकता ही जी मार्ग आहे आपण इथून मुंबई मार्ग येऊन इकडे बदलापूरच्या दिशेने जाणार आहोत. जेव्हा आपण नागपूरच्या दिशेने येणार, नागपूरच्या दिशेने आल्यावर तिथे समृद्धी महामार्गावर आपण वळण खालती उतरू जे मी दाखवले त्या ठिकाणी आल्यावर इथे आपल्याला बदलापूरच्या दिशेने जावे लागणार आहे. आणि बापरे, खूप भयंकर आहे, काल ते पाहायची इच्छा होत नाही आहे. आणि इथे पाहू शकता आपण टिटवालाजवळ पोहोचलेलो आहोत. ही कालू नदी आहे आणि याच्या पुढे जी नदी आहे ती बारवी नदी आहे. ती नदी असे इकडे 3 ब्रिज येतात नदीवरचे जेव्हा आपण JNPT Karjat बदलापूरला जातो. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच वेगवेगळे अपडेट्स घेऊन असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. खूप मेहनत लागते. तुम्ही पाहिलं मी कुठून प्रवास सुरू केला आणि कुठे आलेलो आहे. बहुतांश लोकं बोलतात ड्रोन घ्या, ड्रोनच्याद्वारे शूट करा, परंतु आर्थिक अडचणीमुळे शक्य होत नाही, त्यामुळे मी दाखवत आहे आणि बाय रोड तुम्हाला दाखवतो. चला आता पुढे जाऊयात.
भातसा नदी, कालू नदी प्रवास करत करत आपण आता बदलापूर कर्जतच्या दिशेने चाललेलो आहोत. सध्या आपण titwala येथे पोहोचलेलो आहोत. साधारण 6 महिन्यापूर्वी आलेलो तेव्हा या दोन्ही ब्रिजचे कामे सुरू होते. तर पाहू शकता इथे रिक्षा देखील येत आहे. बाईकवाला इकडून गेला, आपल्या रस्ते माहित नसल्यामुळे आपण सुद्धा इथूनच जाणे आहे. तर खालती उतरलाय तिकडून, डंपर सुद्धा खालती उतरलेला आहे. आणि इकडे रस्ता, ओ हो हो हो, बरोबर. आपण जेव्हा मागच्या वेळेस रायते इंटरचेंज वरनं आमने इंटरचेंजला जाण्याचा प्रवास केला होता, त्यावेळेस आपला जो प्रवास होता तो तिथे पुढे येऊन थांबला होता, कारण हे इथे बराच भूसंपादनाचा काम अजून बाकी आहे, त्यामुळे इथे आपला व्हिडिओ थांबला होता. आपण पूर्णपणे टिटवाळ्यात आलेलो आहोत आणि इथून पुढे तुम्ही पाहू शकता रेल्वे लाईन टिटवाळाची, इथे काम थांबलेले आहेत, भूसंपादनाचे काम बाकी आहेत अजून इथे. फायनली आपण प्रवास करत इकडून आलेलो आहे समृद्धी महामार्गावरनं आणि samruddhi mahamarg अजून सुद्धा इतक्या दूरवरून सुद्धा समृद्धी महामार्गाचे वळण आपल्याला दिसत आहे. samruddhi mahamarg इथनं वळण घेऊन आपण बदलापूर कर्जतच्या दिशेने आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता titwala इथे येऊन सर्व काम थांबलेलं आहे. हे टिटवालाचं जी रेल्वे लाईन आहे, या रेल्वे लाईनवर ब्रिज जो पूल बांधला होतो त्याचे काम बाकी आहे. तुम्ही पाहू शकता तिकडे देखील काम सुरू आहे, इकडे देखील कामे सुरू आहेत. तसेच समोर जे आहे तिथे भूसंपादनाचं काही काम बाकी आहे, त्यामुळे तो काम अटकलेला लटकलेला. आपण मागच्या वेळेस जेव्हा रायते इंटरचेंजनं सुरुवात केलेली तिथे समोर येऊन थांबलो होतो आणि तिथनं पुन्हा मागे फिरलो होतो. साधारणतः एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी इथून एक रस्ता आहे, तर एक्झॅक्टली कुठला रस्ता आहे तो माहीत नाही, तो रस्ता शोधला असता कदाचित आपल्याला नक्कीच माहिती मिळाली असती. त्या रस्त्याने कदाचित आंबिवलीला गेलो होतो आपण. मला हा रस्ता माहीत नाही, शोधावा लागेल कुठला आहे तो. परंतु इकडे जे titwala स्टेशन आहे, titwala स्टेशनवरनं जेव्हा आपण निघतो कदाचित तो टिटवालावरनं निघालेलाच रस्ता आहे. असं तुम्हाला जर याबद्दल काय माहिती असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा, कारण आपल्यासाठी आपली मराठी नेहमी वेगवेगळे अपडेट देत असतो. इथे जवळच titwala स्टेशन आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि टिटवालावरून आलेली ट्रेन आपला हा जो व्हिडिओ, आजचा व्हिडिओ हा आपला इथेच थांबावा लागणार. याच्या पुढील व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला इथून पुढे रायते इंटरचेंजपर्यंत दाखवणार आहे. जो बदलापूर तर रायते इंटरचेंज असा असेल, कारण मला वाटतं मी मागील वेळेस येऊन इथेच थांबलेलो आहे आणि पुन्हा एकदा मला तो रस्ता शोधावा लागणार आहे कुठला आहे ते, आणि त्या अनुषंगाने हा पुढचा प्रवास करावा लागणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या कमेंट्सद्वारे नक्की कळवावे आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते.